ही खारीक पावडर पहा एकदम कोरडी अशी तयार झालेली आहे. बऱ्याचदा आपण खारीक पावडर घरी बनवतो, परंतु बऱ्याचदा ती ओलसर राहते आणि ओलसर राहिल्यामुळे आपली जी खारीक पावडर आहे ही अजिबात जास्त दिवस टिकत नाही. ओलावा असल्यामुळे खारीक पावडरला लगेचच बुरशी लागते. जेव्हा आपण मार्केटमधून खारीक आणतो तेव्हा ती थोडीशी ओलसर असते, बरंचसं मॉइश्चरसुद्धा त्यामध्ये असतं आणि ती जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवतो तेव्हा ती ओलसरही होते आणि आपलं मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. परंतु आज आपण ज्या पद्धतीने ही खारीक पावडर तयार करणार आहोत त्यामुळे आपलं मिक्सरचं भांडंही खराब होणार नाही आणि ही जी पावडर आहे ही अगदी वर्ष ते दोन वर्ष जशीची तशीच राहील. चला तर मग वेळ न घालवता कशी बनवायची ही खारीक पावडर त्याची रेसिपी पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
रेसिपीला
सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ही पांढरी खारीक घेतलेली आहे. काळी खारीक घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता खारीक घेताना शक्यतो अशा पद्धतीची जाड टपोरी जी खारीक असते तीच आपल्याला घ्यायची आहे, कारण ती जी खारीक असते ना तिच्यामध्ये भरपूर गोडवा असतो. त्यानंतर जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर ही खारीक तुम्ही दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये नक्की वाळवा, त्यामुळेच आपली जी खारीक आहे मस्त अशी कुरकुरीत होईल आणि पावडरसुद्धा छान होईल. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर ही जी खारीक आहे ना तुम्ही कढाईमध्ये गरम करून घ्यायची आणि कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता मी ही दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व खारीक आपल्याला छान फोडून घ्यायची आहे. आता ही उन्हामध्ये वाळवली आहे तरीही हिच्यामध्ये थोडासा ओलावा आहेच, त्या त्यासाठी आपण ही जी खारीक आहे ही फोडून घेतल्याच्या नंतरसुद्धा ही आपण कढाईमध्ये गरम करून घेणार आहोत. तर आता ही जी खारीक आहे सर्व त्याच्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर आता मी सर्व खारीक अगोदर फोडून घेणार आहे किंवा कडकडीत जर ही खारीक वाळली गेली तर ही तुम्ही एखाद्या जी कापडाची पिशवी येते त्यामध्ये भरायची आणि खलबत्त्याच्या दांडाने फोडून घ्यायची. ती एक सोपी ट्रिक आहे ही खारीक पटकन फोडण्यासाठी. पण मी ही सर्व खारीक एक एक करून फोडून घेतलेली आहे. आता त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर आपल्याला ह्या ज्या बिया आहेत त्या अगदी काळजीपूर्वक काढायच्या आहे. एखादी जरी बी राहिली तर आपली जी kharik पावडर आहे जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू तेव्हा ती जास्त वाजतेही आणि आपलं मिक्सरचं पातंसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला ह्या बिया आहे त्या अगदी केअरफुली काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता ह्या ज्या बियांसोबत अजून एक खारकेचा जो पाठीमागे फुलासारखा जो भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढायचा आहे, कारण जेव्हा आपण पावडर तयार करतो ना त्याचा जो फुलाकडचा जो देठाकडचा भाग आहे तो जास्त बारीक होत नाही, अगदी जसाची तसा राहतो आणि पावडरसुद्धा व्यवस्थित होत नाही. तेव्हा त्यासाठी आपल्याला ह्या ज्या खारीकच्या बिया काढू तेव्हा जो फुलाकडचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आता सर्व खारीकमधल्या ज्या बिया आणि तो फुलाकडचा भाग आहे तो आता सर्व मी काढून घेणार आहे.
तर या ठिकाणी सर्व जो खारीकच्या आतील ज्या बिया आणि जे फुलं होते ते सर्व काढून घेतलेले आहे, साईडला करून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये थोडाफार तरी ओलावा असतोच, त्यासाठी आपण ही जी खारीक आहे ही पुन्हा एकदा कढाईमध्ये छान अशी गरम करून घेणार आहोत. परंतु ही जी पावडर आहे ही जास्त दिवस टिकावी यासाठी आपण ही जी खारीक आहे ना मस्त अशी तुपावरती भाजून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या खारीक पावडरला छान असा स्वादही येईल आणि आपली जी खारीक पावडर आहे ही जास्त दिवस सुद्धा टिकेल. यासाठी आता मी कढाईमध्ये एक मोठा चमचाभर तूप घेतलेलं आहे. एकच चमचा तुपामध्ये आपण ही जी खारीक आहे ही पुन्हा एकदा भाजून घेणार आहोत. सुरुवातीला मी ही दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवली, त्यानंतर बिया काढून घेतल्या आणि त्यानंतर आपण ही तुपावरती परतवणार आहोत. त्यामुळे आपली जी खारीक पावडर आहे ही चिकट न होता आपली मस्त अशी मोकळी सुटसुटीत आपली ही पावडर तयार होणार आहे. आणि जेव्हा आपण ही जी खारीक पावडर भाजायला घेऊ तेव्हा जी कढई घेणार असू ती शक्यतो जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि कढई आपल्याला पूर्ण कडकडीत गरम करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अगदी जेव्हा आपण ह्यामध्ये खारीक टाकू त्यानंतर पूर्णपणे कमी करायची आणि त्यावरच ही कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आहे. नाहीतर आपण काय करतो, कढाईमध्ये टाकतो, गॅस मध्यम किंवा मोठा ठेवतो, त्यामुळे आपल्या खारीकचा रंग काळपट होतो किंवा त्याला डार्क पॅचेस येतात. त्यासाठी ही खास टिपसुद्धा आहे, जेव्हा आपण कढाईमध्ये ही खारीक भाजणार असू तेव्हा कडकडीत गरम करून घ्यायची आणि काही मिनिटांसाठी आपण ही या तुपावरती भाजून घ्यायची आहे. आता भाजून झाल्याच्या नंतर ही आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण काय करतो, जेव्हा खारीक भाजली की लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढतो, तर आपल्याला तसं करायचं नाही. खारीक पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, कारण गरम असल्यामुळे ही खारीक नरम होते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यामुळे मिक्सरच्या भांड्याला सुद्धा चिकटते, त्यामुळे पातीसुद्धा खराब होतात. आता ही पूर्णपणे थंड झालेली आहे, त्याचे पुन्हा एकदा छोटे छोटे तुकडे करून घेऊया, कारण एवढे मोठे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तरीही आपलं मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते. तर मी सर्व तुकडे करून घेतलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर थोडी थोडी पावडर आपण तयार करणार आहोत. आणि सुरुवातीला जेव्हा आपण मिक्सर जेव्हा फिरवू तेव्हा पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फिरवायची आणि त्यानंतरच याची छान पावडर तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली जी पावडर आहे ती तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. जर तुम्हाला असं वाटत असेल आपली जी पावडर आहे ही थोडीशी ओलसर झालेली आहे तर त्यावेळेला काय करायचं, कढाई आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायची, गॅस बंद करायची आणि दोन ते तीन मिनटं त्या गरम कढाईमध्ये सर्व जी पावडर आहे ती काही मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्यामुळे सुद्धा आपली जी पावडर आहे ती एकदम अशी कुरकुरीत तयार होते, एकदम कोरडी तयार होते, अजिबात कुठेही ओलावा ह्या पावडरला राहत नाही. तर आपली जी पावडर आहे ही तयार झालेली आहे. तर आता ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या नक्की वापरा, त्यामुळे तुमचं मिक्सरचं भांडंही खराब होणार नाही आणि पावडरसुद्धा अगदी वर्ष ते दोन वर्ष खराब होणार नाही. अगदी मस्त अशी ही पावडर मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर तुम्ही किती बारीक करायची किंवा तुम्हाला जाडसर हवी आहे त्यानुसार तेवढी तुम्ही बारीक किंवा जाडसर तुम्ही ही पावडर तयार करू शकता. तर पहिली बॅच आपली झालेली आहे आणि मिक्सरचं भांडं आपलं कुठेही खराब झालेलं नाही, तर तुम्हाला इथे दिसतच असेल. आता सेम पद्धतीने अजून आता बाकीची राहिलेली जी खारीक आहे ती आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तीसुद्धा पावडर आपण आता तयार करून घेऊया. आता ज्या सोप्या सोप्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या वापरा आणि अशी पावडर तयार करा. अजिबात मिक्सरही खराब होत नाही आणि पावडरसुद्धा अगदी मस्त अशी तयार होते. तर आपला सगळी जी पावडर आहे ती मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता थंडीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि थंडीचे दिवस म्हटलं की थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरी डिंकाचे हे लाडू आवर्जून बनवले जातात. परंतु ही जी खारीक पावडर आहे ही तुम्ही दुधात टाकून खाऊ शकता किंवा इतर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये वापरू शकता. ज्यांना ज्यांना मधुमेह, डायबिटीसचा त्रास आहे त्यांना जर साखर खायची नसेल तर त्यांच्यासाठी ही खारीक पावडर ही उत्तम पर्याय आहे. ते हे कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये टाकून खाऊ शकता किंवा दुधामध्ये टाकून खाऊ शकता, कारण खारकेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, विटॅमिन्स, फायबर्स असतात. त्यामुळे थंडीमध्ये खारीक खाणं हे शरीरासाठी अगदी उत्तम आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही खारीक पावडर नक्की बनवून पहा, ज्यामुळे तुमचं मिक्सरही खराब होणार नाही आणि पावडरसुद्धा बऱ्याच दिवस टिकणार आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही खारीक पावडरची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबरसुद्धा शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.